माझं बालपण हे वाचनालयात जास्त गेलं, जामखेडचे लोकमान्य वाचनालय. आणि नवयुग आमच्या दुकानीच यायचं, कापड दुकानात. त्यामुळे आचार्य अत्रे, दत्तू बांदेकर हे खूप वाचण्यात आले. त्यानंतर जामखेडचं कीर्तनही ऐकायचो आणि शनिवारी तमाशा असायचा. भाऊ बापू नारायणगावकर, दत्तोबा शिरोलीकर, त्या तमाशालाही मी जायचो. विठाबाई नारायणगावकर ते आमची आवडती त्यावेळेसची माधुरी दीक्षित होती. मी सर्वसाक्षी सिनेमात तिला मुद्दाम एका गाण्यासाठी बोलावून घेतलं आणि तिच्यावर एक गाणं पिक्चराईज केलं. ती कुठल्याही सिनेमात तशी नव्हती. म्हटलं एक इतकी मोठी कलावंत आहे ही कुठेतरी Maharashtra ला दिसली पाहिजे. तर तमाशातला सोंगाड्या विनोद, आचार्य अत्र्यांचं लेखन, दत्तू बांदेकरांचं लेखन, या मूलभूत प्रेरणा पहिल्या शाळेतल्याच. आणि मग व्यंगचित्र आवडायची. खरं पाहिलं तर मला व्यंगचित्रकार होता आलं असतं, पण व्यंगचित्रकार खूप चांगले होते त्यावेळेस. तर म्हटलं आपण त्यांच्या स्पर्धेत जाण्यापेक्षा व्यंग कविता Maharashtra त लिहिली जात नाही. आणि माझे दोन्ही सिनेमा तसे चालले नाही पहिल्यांदा, सामना आणि सर्वसाक्षी. तर कमीत कमी भांडवलात काय करता येतं तर कविता, बॉलपेन रिफिल नाही. मग त्या जत्रा साप्ताहिकमध्ये कविता सुरू केल्या आणि त्यांना वात्रटिका हा शिक्का बसला. वात्रटिका मी फार थोड्या लिहिल्या, नंतर सगळ्या गंभीरच कविता होत्या, भाष्य कविता. त्याला नंतर लोक भाष्य कविता म्हणायला लागले. पण मला जे vatrtikakar हा शेपूट लागलं ते कायमचंच लागलं त्या ठिकाणी. वात्रटिका हा शब्द पाडगावकरांचा आहे, माझा नाही. त्यांनी लिहिल्या त्या आणि त्यात थोडी अश्लीलता इनडायरेक्ट होईना अभिप्रेत असते, स्त्री पुरुष संबंध अभिप्रेत असतात. त्या पाडगावकरांच्या वात्रटिकेतून आपण पाहिलेलं आहे. वात्रटिकेकडे वळण्याचं कारण मी राजकारणात माझे सगळे जवळ मित्र होते. सुशील कुमारजी असोत, शरद पवार असोत. सुशील कुमारजीमुळे विलासराव दोस्त झाले, विलासरावमुळे गोपीनाथ मुंडे झाले, पुढे परिषदेत गेल्यामुळे नितीन गडकरी मित्र झाले. आता एक वर्षापूर्वीच मी पुस्तक प्रकाशन केलं, नितीन गडकरी जास्त केलं आणि शिंदे साहेबांचा 81वा वाढदिवस नितीन गडकरींच्या हस्ते केला. जी जी चांगली माणसं आहेत सगळ्या पक्षातली, त्यांच्याबद्दल आपल्या मनात आदराची भूमिका पाहिजे सदा. आणि ज्यांच्याबद्दल लिहितो त्यांच्याबद्दल काडीचाही द्वेष असता कामा नये. प्रवृत्ती शोधल्या पाहिजेत आपण त्यातल्या.
राजकारणातल्या असो, समाजकारणातल्या. आणि म्हणजे आपला समाज इतका ढोंगी आहे ना की आपल्या समाजाबद्दल काय बोललो तर निवडणुकीवर परिणाम होण्याची शक्यता असते त्या ठिकाणी. तेव्हा ही विसंगती शोधणे हाच एकमेव त्या भाष्य कवितेचा उद्देश आहे. आणि तो मी सतत लिहित आल्यामुळे 40 वर्षानंतर कुठेतरी तो लोकप्रिय झाला.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.